नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आयज आमी प्रेस घेता तेजे खास उद्दिश्ट म्हणजे जो दिवाळी निमित्त पेडणे आमच्या शहरा भितर दीपरंग ह्या कार्यक्रमाचें आयोजन जाता. शेनवार दीस पंचवीस तारीख ह्या कार्यक्रमाचें आयोजन पेडणे बाजारपेठेन जातलें. सो दीपरंग हो पुरस्कृत केल्लो आसा आमचे माननीय आमदार श्री प्रवीण भाई आर्लेकर हांच्या सौजन्यान हो कार्यक्रम आयज आमी लोकां फुड्यान घेवन येता. वार्षीक जशे कार्यक्रम पेडण्यान दिवाळी निमित्त जायत आसतात, मागीर तातूंत भितर मागीर वेगवेगळे स्पर्धा आसतल्यो, वेगवेगळे स्टेज परफॉर्मन्सीस आसतल्यो. तातूंत भितर अंदू एक खास अशी मांडावळी कार्यक्रमांची तुमच्या फुडें घेवन आमी येतात. दीपरंग हो दिवाळी निमित्त खास कार्यक्रम. फुडें कशे स्पर्धा आसतले त्या निमित्त आमकां किशोर सर सांगतले.
नमस्कार, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम या ठिकाणी आकाश कंदील स्पर्धा जी पेडण्यामध्ये आपले आदरणीय आमदार प्रवीणभाई आर्लेकर आहे यांच्या मार्गदर्शनाखाली दुसऱ्यांदा या ठिकाणी या मतदारसंघात भव्य दिव्य अशी आकाश कंदील स्पर्धा होत आहे. गेल्या वर्षी सुद्धा मोठ्या दिमाखात ही स्पर्धा साजरी झाली होती. यावर्षी सुद्धा तेवढ्याच दिमाखात या ठिकाणी ही आकाशकंदील स्पर्धा होणार आहे. तर गोव्यातील सर्व जे आकाशकंदील स्पर्धक आहे यांना आव्हान करतो की पेडणे मतदारसंघाचे प्रवीणभाई आर्लेकर सदोदित अशा प्रकारची स्पर्धा आहे ती कलाकारांसाठी आयोजित करत असतात आणि खऱ्या अर्थाने ही तर सर्वांना जे आपले आकाशकंदील करणारे आहेत त्यांना सर्वांना ही एक पर्वणीच आहे. त्यामुळे सर्व गोव्यातील आकाशकंदील करणाऱ्या स्पर्धकाने या ठिकाणी मोठ्या प्रमाण प्रमाणात किंवा मोठ्या उत्साहाने सहभागी व्हावं असं मी सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी आकाशकंदील स्पर्धा जी पेडणे तालुका मर्यादित आहे आणि तशीच अखिल गोवा पातळीवर सुद्धा आयोजित केलेली आहे. पेडणे तालुका मर्यादित आकाशकंदील स्पर्धेला भव्य दिव्य अशी बक्षिसं ठेवलेली आहे. यामध्ये प्रथम बक्षीस एकवीस हजार आहे, द्वितीय बक्षीस पंधरा हजार आहे, तृतीय बक्षीस अकरा हजार रुपये आणि पेडणे तालुका मर्यादित दहा उत्तेजनार्थ बक्षीस दहा स्पर्धकांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे अखिल गोवा पातळीवर जी स्पर्धा आहे त्या ठिकाणी सुद्धा एकवीस हजार प्रथम बक्षीस आहे, द्वितीय हजार पंधरा हजार आणि तृतीय अकरा हजार. त्याचप्रमाणे पाच बक्षिसं दोन हजारची उत्तेजनार्थ बक्षीस दिली जातील. तर गोव्यातील सर्व जे स्पर्धक आहेत आणि आपल्या पेडणे तालुक्यातील आकाश कंदील स्पर्धक आहेत, जे कलाकार आहेत, त्यांनी या भव्य दिव्य अशा स्पर्धेमध्ये सहभागी होऊन आपली जी पेडण्यातील सर्व जी आयोजित कार्यकारिणी आहे त्याचप्रमाणे आपले आर्लेकर जे आहेत यांच्या मार्गदर्शनाने होत आहे. तरी मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की ह्या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने आपण सहभागी व्हावं. ही स्पर्धा या ठिकाणी पंचवीस तारीखला स्पर्धकाचं जे नाव नोंदणीकृत आहे ते साडेचार ते साडेसहा पर्यंत होईल. तरी सर्व स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणात भाग घेऊन आपापल्या परीने ही स्पर्धा यशस्वी करावी आणि या पेडणे मतदारसंघातील आपले जे प्रवीणभाई आर्लेकर आहेत त्यांना त्यांचा एक उत्साह वाढवा, कारण दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या दिमाखाने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि या स्पर्धेमध्ये जे स्पर्धक भाग घेतील त्यांना प्रवास खर्च म्हणून पाचशे रुपये सर्वांना दिले जातील, म्हणजे ज्याला आपण मानधन म्हणतो. प्रत्येकी ज्यावेळी नाव नोंदणीकृत होईल आणि आकाशकंदील ज्या ठिकाणी लावला जाईल त्या ठिकाणी त्याला पाचशे रुपये मिळणार. तरी सर्वांनी या स्पर्धेमध्ये मोठ्या सहकार्याने आणि मोठ्या प्रमाणे भाग घेऊन ही स्पर्धा यशस्वी करावी असं मी सर्वांना आवाहन करतो. पुढे जाताना मी सांगू इच्छितो की ही स्पर्धा पर्यावरण पूरक या विषयावरती असेल तर सर्वांनी याचं भान ठेवून या स्पर्धेमध्ये आत्ताच म्हणजे अजून दोन तीन दिवस त्यांना बाकी राहिलेले आहे. सरदा सर्व स्पर्धकांनी ही पंचवीस तारीख आहे ती आपल्या आपापल्या परीने या ठिकाणी येऊन सहभागी होऊन ही स्पर्धा यशस्वी करावी. त्यामुळे आपले जे सर्व कार्यकारी मंडळ या ठिकाणी बसलेले आहेत त्यांना त्यांचा उत्साह वाढेल आणि याच्याही परीने म्हणजे पुढच्या वर्षी आणखी मोठ्या दिमाखाने ही स्पर्धा यशस्वी केली जाईल. धन्यवाद.
तर या कार्यक्रमाच्या निमित्त दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी हा सबंध कार्यक्रम या ठिकाणी सादर होणार आहे आणि या कार्यक्रमाचं खास आकर्षण म्हणजे आपल्याला माहीत आहे की एक कुमारी केतकी माटेगावकर ही या ठिकाणी आपला गायनाचा कार्यक्रम सादर करणार आहेत. तर सगळ्या पेडण्यातील तसेच सबंध गोव्यातील श्रोत्यांना मी आमंत्रित आमंत्रित करतो या ठिकाणी की मुद्दाम तुम्ही या या संबंध कार्यक्रमाचा तुम्ही आस्वाद घ्या. टाइमपास मूव्ही या चित्रपटामध्ये तिनं काम केलेलं आहे. अशी एक लोकप्रिय अशी कलाकार या ठिकाणी आपल्या गायनाचा कार्यक्रम स्वररंग आपल्यासमोर त्या ठिकाणी ठीक आठ वाजता सादर होणार आहे. तर परत एकदा सगळ्या समितीच्या वतीनं आम्ही तुम्हाला या कार्यक्रमास आमंत्रित करतो.
तसेच अ, त्याच दिवशी अ, म्हणजे जो स्वररंग हा कार्यक्रम संपल्यानंतर दहा वाजता खास महिलांसाठी आमचे पेडण्याचे लाडके आमदार प्रवीणभाई आर्लेकर यांनी महिलांसाठी खास दिवाळी धमाका हा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे. मी महिलांना विनंती करतो की मोठ्या संख्येने आपण उपस्थिती लावून या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं अशी मी खास महिलांसाठी विनंती करतो. आणि ह्या एक सांगू इच्छितो की जो आकाशकंदील स्पर्धा आहे, आमच्या किशोर सरांनी सांगितल्याप्रमाणे त्या स्पर्धेसाठी संपर्क करण्यासाठी आपण नवसो कशालकर, राजेश पेडणेकर किंवा समीर कोरगावकर या यांच्याशी संपर्क साधावा आणि ह्या स्पर्धेला सहभागी होण्यासाठी शेवटची तारीख चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही आहे, याची स्पर्धकांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.